छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि एम एस डी सी एल यांना अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून नागरिकांना ऑनलाईन सुविधा पुरवणे शक्य होईल. या उद्दिष्टाने महानगरपालिका आणि एम एस डी सी एल यांच्यासोबत माहितीचे आदानप्रदान करण्याबाबत आज एक सामंजस्य करार करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत आणि एम एस ई डी सी एलचे महाव्यवस्थापक राहुल गुप्ता या दोघांनी या सामंजस्य करारावर सह्या केल्या आहेत. या करारानुसार महानगरपालिका आणि smart city M S E D C L यांचे ग्राहकांच्या तपशील, ग्राहक क्रमांक, डी पी, ट्रान्सफॉर्मर, विद्युत खांब, सर्व्हिस स्टेशनचे लोकेशन आणि देयक अदायगी यासाठीचे वेबसाईटची लिंक आणि इतर ऑनलाईन पेमेंटचे लिंक यांचा डाटा घेतला जाईल. हा डाटा स्मार्ट सिटी मार्फत कंट्रोल रूमच्या जी I S base map आणि सिटीजन जी एस आय पोर्टलवर टाकण्यात येईल. डेटाचा वापर युनिक डिजिटल एड्रेस नंबर मध्ये करण्यात येणार आहे. यामुळे नागरिकांना नेमप्लेटच्या क्यू आर कोड यामुळे नागरिकांना नेमप्लेटचा क्यू आर कोड स्कॅन करून लाईट बिल सुद्धा भरणे शक्य होईल. M S D C L online पेमेंटची लिंक क्यू आर कोडशी लिंक असेल. यामुळे नागरिकांना मालमत्ता कर यासह महानगरपालिकेची इतर ऑनलाईन सेवा तसेच बिल लाईटच्या भरणाकरिता देखील सोपा आणि सरळ होणार आहे.